नमस्कार, आपण पाहत आहात Josh Marathi news. Anjangaon Surji शहरातील घनकचरा डेपोवर धक्कादायक वास्तव समोर आले आहे.
शहर स्वच्छ ठेवण्यासाठी दिवसरात्र मेहनत करणाऱ्या घनकचरा डेपोवरील कामगारांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न समोर आला आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून शहराचे आरोग्य जपणाऱ्या कामगारांकडे मात्र मूलभूत सुरक्षा साधनांची कमतरता असल्याचे दिसून येत आहे. अंजनगाव सुर्जी शहरातील घनकचरा डेपोवर एक कामगार कोणतेही हँडग्लोव्ज किंवा सुरक्षा साधने न वापरता एकट्याने काम करत असल्याचे चित्र समोर आले आहे. दररोज घाण, जंतू आणि धोकादायक कचऱ्याच्या संपर्कात येत असताना या कामगाराच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शहराचे आरोग्य जपताना या कामगाराला स्वतःच्या आरोग्याची आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची चिंता नाही का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. कामगारांना आवश्यक असलेले हँडग्लोव्ज, मास्क, बूट तसेच इतर सुरक्षा सुविधा पुरवणे हे संबंधित ठेकेदाराचे कर्तव्य आहे. मात्र प्रत्यक्षात या सुविधा दिल्या जात आहेत का, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. कामगारांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केल्यास त्याचे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. संबंधित प्रशासन आणि ठेकेदार यांनी याकडे तात्काळ लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.